Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे Mulyachi ChutneyAai. तर इथे मी मुला घेतलेला आहे, असे कट केलेला आहे, 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे. आणि या पावसातून आहे ना जेवणाबरोबर असं काहीतरी साईड डिश म्हणून चटणी पाहिजे. तर असा खूप असा पाऊस येतो आणि मग गरम गरम भात किंवा बाजरीची भाकरी त्याच्याबरोबर अशी ही चटणी खायची. इथे मी मुला घेतलेला आहे, इथे कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे 1 ते 2 पाण्याने. इथे 1 चमचा जिरं घ्यायचं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत. इथे लसूण घेतलेले शिललेले 10-12 लसणीच्या पाकळ्या आहेत. चवीनुसार मीठ घ्यायचं, 1 चमचा धना पावडर घ्यायचा. इथे ढाकण लावून घ्यायचं आणि मिक्सरला चटणी वाटून घ्यायची. इथे मिक्सरला चटणी वाटून घेतलेली आहे. इथे बघा अशी छान वाटलेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे प्लेटमध्ये बघा चटणी काढलेली आहे. कलर बघा असा छान असा हिरवागार. आणि ही आहे ना तुम्ही पावसाच्या दिवसात खाल्ली तरी चालेल, गरमीच्या दिवसात पण. या चटणीला आहे ना तुम्ही जरी फोडणी दिली तरी राय जिरं असं टाकून तेल आणि फोडणी दिली याच्यात तरी चालेल आणि नाही दिली तरी पण चालेल. तर मी ही चटणी अशीच ठेवणार आहे आणि अर्धी त्याला फोडणी देणार आहे. तर इथे आहे ना मुल्याच्या चटणीचा व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे. ही बाजरीच्या भाकरीच्या बरोबर छान लागते. तर पूर्ण व्हिडिओ इथे झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.